इथला समाज हा जाती व्यवस्थेच्या वरवंट्याखाली रगडला जात होता. माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार त्या ठिकाणी दिला जात नव्हता. अन्याय आणि अत्याचाराच्या गर्तेत इथला समाज बुडालेला होता. त्यावेळेस इथल्या समाजाला स्वाभिमानानं जगण्याचा मूलमंत्र देणारे आणि या समाजाला अन्याय अत्याचाराच्या गर्तेतनं बाहेर काढून स्वाभिमानाचं जगणं संविधानाच्या माध्यमातून देणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. या दिनाच्या निमित्तानं मी प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करतो. आज आपल्या रामेश्वर विद्यालयामध्ये साजरा होत असणाऱ्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवन कार्यावरती विचार मांडण्याची संधी दिली, त्याबद्दल मी विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्माननीय कोसंबिले सर, सर्व शिक्षक वृंद आणि आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निधन झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निधन झालं, त्या निधनाच्या माध्यमातून एका ज्ञानसूर्याचा अस्त झाला. या देशामधल्या सबंध कष्टकरी, वंचित, उपेक्षित, दीनदलित बहुजनांचा हक्कासाठी आपलं आयुष्य समर्पित करणारे आणि आपलं आयुष्य झिजवणाऱ्या एका महान क्रांतिकारकाचा, एका महामानवाचा अस्त झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंबेडकर नावाचं एक पर्व अस्ताला गेलं. ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निधन झालं त्यावेळेस या भारत देशामधल्या तमाम दीन दलित उपेक्षित वंचित लोकांची एक भावना निर्माण झाली की आपल्या डोईवरचं एक आधाराचं छप्पर नाहीसं झालं, अशी भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण झाली. ही भावना निर्माण होण्यामागचं एकमेव कारण ते म्हणजे आपलं सबंध आयुष्य हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या दीन दलित वंचित उपेक्षितांच्या कल्याणासाठी खर्ची घातलं. आपलं सबंध आयुष्य हे दीन दलितांना सन्मानाचं जगणं मिळालं पाहिजे आणि या देशामधल्या प्रत्येक घटकाला समानतेने जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे, एवढ्या एका गोष्टीसाठी आपलं आयुष्य खर्ची घातलं आणि इथल्या दीन दलितांच्या आयुष्याचं नंदनवन करण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवन कार्यावरती बोलण्यासाठी मी उभा आहे. अगदी थोडक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य मी आपणासमोर मांडणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याचा जर मागोवा आपण घेतला तर आपल्या लक्षामध्ये येतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली भीमराव रामजी आंबेडकर, सुभेदार भीमराव रामजी आंबेडकर आणि भीमाबाई आंबेडकर या दाम्पत्याच्या पोटी बाबासाहेबांचा जन्म झाला. बाबासाहेबांचा जन्म एका सामान्य कुटुंबात झाला, ज्या कुटुंबाला एकेकाळच्या जेवणाची सुद्धा तजवीज करण्याची पंचायत होती. इतक्या गरीब आणि हलाखीची परिस्थिती असणाऱ्या एका सामान्य कुटुंबात बाबासाहेबांचा जन्म झाला. इतकंच नाही तर ज्या समाजात बाबासाहेबांचा जन्म झाला तो समाज त्या काळामध्ये अस्पृश्य म्हणून गणला जायचा. त्या समाजाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार त्या समाजातल्या लोकांना दिला जात नव्हता. समाजामधल्या सार्वजनिक पानवट्यावरच्या पाण्याला हात लावायचा अधिकार त्या समाजाला दिला जात नव्हता. इतकी अन्याय आणि अत्याचाराची भावना आणि अन्याय अत्याचाराची परिस्थिती असताना त्या समाजामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. बाबासाहेब आंबेडकरांचं बालपण हे जाती व्यवस्थेला तोंड देत देत गेलं. जातीय विषमता काय असते हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अगदी जवळून पाहिलं आणि नुसतं पाहिलं नाही तर ते अनुभवलं देखील. ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहान असताना शाळेमध्ये शिकायला जायचे त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शाळेच्या बाहेर, उंबऱ्याच्या बाहेर बसून शिक्षण घ्यावं लागायचं. इतकी हालाकीची परिस्थिती त्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची होती. वर्गाच्या बाहेर त्या ठिकाणी बसावं लागायचं. बाकी सगळे विद्यार्थी वर्गाच्या आत बसून, चार भिंतीच्या आत बसून शिक्षण घेत घेत होते. मात्र बाबासाहेब एकटे शाळेच्या बाहेर बसून त्या ठिकाणी शिक्षण घेत होते. एक प्रसंग असा घडला की इंग्रज अधिकाऱ्यांची एक टीम इन्स्पेक्शनसाठी त्या शाळेमध्ये आली. शाळा चालू होती, वर्ग चालू होता, गुरुजी विद्यार्थ्यांना शिकवत होते. त्यावेळेस ती इंग्रज अधिकाऱ्यांची इन्स्पेक्शन करण्याला करायला आलेली टीम वर्गात गेली आणि त्यांनी विद्यार्थ्यांना प्रश्न विचारले. काही प्रश्न विचारले, त्या प्रश्नाचं उत्तर वर्गातल्या एकाही मुलाला येत नव्हतं. मात्र वर्गाच्या बाहेर बसणारे भीमराव आंबेडकर नावाचे एक लहान पोरग हात वर करून प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देत होतं. एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, चार ते पाच वेळेस वर्गातल्या एकाही मुलाला प्रश्नाचं उत्तर देता येत नव्हतं. मात्र त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर वर्गाच्या बाहेर बसणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देत होते. अत्यंत हुशार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्यावेळेस त्या इंग्रज अधिकाऱ्यांनी त्या गुरुजींना सांगितलं, गुरुजी आज तुमच्या शाळेची लाज ही वर्गात बसलेल्या पोरांनी नाही तर त्या वर्गाच्या बाहेर, उंबऱ्याच्या बाहेर बसलेल्या या पोरांना राखली. त्यावेळेस बाबासाहेबांना जवळ बोलावलं आणि ते इंग्रज अधिकारी त्याला विचारत होते, तुला आता शेवटचा एक प्रश्न विचारतो, त्या प्रश्नाचं उत्तर दे. म्हणून त्या इंग्रज अधिकाऱ्याने शेवटचा प्रश्न विचारला की सांग, या पृथ्वीपासून सगळ्यात लांबचा ग्रह कुठला? हा प्रश्न ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांना विचारला त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी त्या इंग्रज अधिकाऱ्याला उत्तर दिलं, साहेब या पृथ्वीपासून सगळ्यात लांबचा ग्रह कुठला मला माहित नाही, पण या शाळेच्या कोपऱ्यात ठेवलेला पाण्याचा माठ हा माझ्यासाठी सगळ्यात लांबचा ग्रह आहे, कारण त्याला शिवण्याचा अधिकार मला दिला जात नाही. ही सगळी परिस्थिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनुभवली. शाळेत गेल्यानंतर उंबऱ्याच्या बाहेर बसावं लागायचं, पिण्याच्या पाण्याला हात लावायचा अधिकार त्यांना नव्हता. हे सगळं पाहिल्याच्या नंतर ही समाजातली परिस्थिती, ही समाजातली जातीय विषमता नष्ट करायची असेल तर आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. हे उदात्त ध्येय, हा एक विचार, ही प्रेरणा मनात घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं सबंध आयुष्य त्या ठिकाणी खर्ची घातलं. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बालपणीचं शिक्षण झालं, माध्यमिक शिक्षण पार पडलं. मुंबईला मॅट्रिकची परीक्षा मुंबई विद्यापीठातनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पास झाले. शिक्षण पूर्ण करावं इतकी परिस्थिती चांगली परिस्थिती बाबासाहेबांची नव्हती, मात्र बाबासाहेबांची बुद्धिमत्ता बघून, बाबासाहेबांची हुशारी बघून आणि बाबासाहेबांची शिक्षण घेण्याची धडपड, तळमळ वृत्ती पाहून त्यावेळेस बडोद्याच्या महाराजा सयाजीराव गायकवाडांना पंचवीस रुपये दरमहा शिष्यवृत्ती ही बाबासाहेब आंबेडकरांच्या शिक्षणासाठी त्या ठिकाणी दिली. इतकंच नाही तर छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना आर्थिक मदत करून.